अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, स्वामींचे खूप भक्त आहेत, ते वेगवेगळ्या प्रकारे स्वामींची सेवा करत असतात. कोणी जप करत असतं, कोणी नामस्मरण करत असतं, तर कोणी स्वामींच्या मंत्राचा जप करत असतात. त्यामुळे प्रत्येक मंत्राचे फायदे आणि लाभ हे वेगवेगळे असतात. आज मी तुम्हाला अशा एका मंत्राची माहिती देणार आहे, ज्या मंत्राचा जप केल्याने तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर येईल. लक्ष्मीचे तुमच्या घरात आगमन होईल, घरात कटकट भांडण दूर होईल, आर्थिक समस्या दूर होतील. तर तुम्हाला या मंत्राचा जप सकाळी किंवा संध्याकाळी करायचा आहे. जर तुम्हाला सकाळ किंवा संध्याकाळी वेळ नसेल तर तुमच्या वेळेनुसार तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. हा मंत्र म्हटल्याने तुमच्या घरातील लोकांचे आरोग्य चांगले राहते, घरात सुख समृद्धी येते. घरात सतत भांडण होत असेल, घरामध्ये अशांती असेल तर ती कमी होऊ शकेल. जर तुम्हाला धनप्राप्तीचा योग नसेल, घरामध्ये गरिबी असेल, घरामध्ये पैसा येत नसेल, घरात पैसा येण्याचा मार्ग दिसत नसेल तर या मंत्राच्या जपाने तुमच्या या सर्व समस्या सुटू शकतील. या जपाने मानसिक आरोग्य चांगले राहते आणि आपल्यातील ताणतणाव कमी होण्यास मदत होत असते. या मंत्राच्या जपाने आपल्यामध्ये शारीरिक आत्मबल निर्माण होते, तसेच आपला आत्मविश्वास वाढत असतो. स्वामी समर्थ म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ आपल्याला असे आश्वासन देत असतात की मी तुझ्या पाठीशी आहे, तू भिवू नकोस. त्यामुळे आपल्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होत असतो. त्यामुळे या आत्मविश्वासाच्या बळावरच आपण आपल्या जीवनातील प्रत्येक काम हे यशस्वीपणे पार पाडत असतो आणि आपल्याला आपल्या कामामध्ये यशसुद्धा मिळत असते. म्हणूनच आपल्याला स्वामींचा हा चमत्कारिक मंत्र म्हणायचा आहे. तर स्वामींचा हा चमत्कारिक मंत्र म्हणजे तारक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा तारक मंत्र म्हणताना आपल्याला आपल्या डोळ्यासमोर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवायचा आहे आणि त्यांची मनोभावे सेवा करायची आहे. किंवा तुम्ही पाटावर आसन टाकून श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवून श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र हा मनोभावे म्हणू शकता. प्रसन्न मनाने आणि पूर्ण अंतःकरणाने तुम्हाला हा तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळेस हा मंत्र म्हणू शकता.
स्वामींचा हा अद्भुत मंत्र म्हणण्या अगोदर तुम्हाला स्वामींच्या चरणी एक तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे. त्यानंतर अगरबत्ती आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र तुम्हाला मनापासून म्हणायचा आहे. हा स्वामी समर्थांचा तारक मंत्र तुम्हाला एक वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा 108 वेळा जप करायचा आहे. म्हणजेच एक वेळा जपमाळ ओढायची आहे. स्वामी समर्थांचा 108 वेळा हा जप तुम्हाला खूप मनापासून आणि प्रसन्न भावनेने म्हणायचा आहे. तुम्ही श्री स्वामी समर्थांच्या फोटोजवळ जी अगरबत्ती लावलेली आहे त्या अगरबत्तीची राख किंवा भस्म घरातील सर्व सदस्यांना लावायची आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थांच्या चरणी जे आपण तांब्यावर पाणी ठेवलेले आहे ते प्रसाद म्हणून आपण आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना थोडे थोडे करून प्रसाद म्हणून द्यायचे आहे. जर तुम्ही नित्यनियमाने रोज सकाळी किंवा संध्याकाळी श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हटला तर तुमच्या घरात नक्कीच बदल घडून येईल. परंतु हा तारक मंत्र तुम्हाला पूर्ण श्रद्धेने आणि मनोभावे म्हणायचा आहे, त्यामुळे तुमच्या घरात नक्कीच चमत्कारिक बदल घडून येईल. जर हा तारक मंत्र तुम्ही जर नित्यनियमाने म्हटला तर तुमच्या घरात नक्कीच बदल घडून येईल. तुमच्या घरात सुख समृद्धी आणि ऐश्वर येऊ लागेल. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणत असताना जे आपण उदबत्ती लावतो त्याची राख किंवा भस्म आपल्या कपाळावर लावल्याने आपल्यामध्ये प्रचंड स्वामीबळ हे निर्माण होत असते. श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणत असताना जो आपण पाण्याचा तांब्या ठेवलेला असतो याच्यामध्ये श्री स्वामी समर्थांची ताकद उतरत असते. हा स्वामी समर्थांचा तारक मंत्र अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या वेळेनुसार आणि सोयीनुसार हा तारक मंत्र म्हणावा. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हा तारक मंत्र म्हणू शकता. या तारक मंत्रामध्ये खूप मोठी ताकद आहे. नित्य नियमाने तुम्ही श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणाला तसेच तुम्ही समर्थांची सेवा केली तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये चमत्कारिक बदल घडून येतील. तुम्हाला जीवनात सुख समृद्धी ऐश्वर भरभराट मिळेल. जीवनात कसल्याही अडचणी असू द्या, स्वामी समर्थ तुमच्या नेहमी पाठीशी राहतील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.